स्त्रीस्वामी समर्थ स्वामी सुसंवाद या भक्तिमय चॅनलवर सर्वांचे मनापासून धन्यवाद खरा कसा आसावा? कि वा आसे तरस कि भक्त कसा असावा किंवा अशी श्रद्धा असेल तरच भक्ती खरी असते याचे उत्तम उदाहरण आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत या व्हिडिओमध्ये एका धार्मिक गोष्टीतून आपल्याला कळणार आहे की घरा भक्त म्हणजे काय असतो तर ही गोष्ट फार पूर्वीची आहे आणि सत्यकथा आहे एका गावाबाहेर एक शंकराचे देऊळ होते ते स्वयंभू स्थान होते काळीभोर शंकराची पिंड होती त्या गावाच्या राजाची देवावर फार भक्ती त्याने त्या देवाला सोन्याचा मुखवटा केला होता शिवरात्रीच्या उत्सवात श्रावण सोमवारी तो मुखटा चढवण्यात येईल हजारो लोक पाहायला येत राजा रोज देवाच्या पूजेला जात असे पाहिमा पाहिमा म्हणत असे राजाकडची ती पूजा तिचा थाट किती वर्णावा किती सांगावा सुंदर सुगंधी फुलांच्या माळा असत बेलाच्या त्रिदाळांच्या पाट्या भरलेल्या असत चंदनाचा सुवास सुटलेला असे उदबत्त्यांचा घमघमाट असे ओवाळाला कापूर असे बाहेर चौघडा वाजत असे अशा थाटाने महादेवाची पूजा होईल त्या देवळाजवळ एक संन्यासी राहायला आला तो फार कोणाशी बोलत नसे देवाशंकराला प्रदक्षिणा घालीत असे आसन मांडून जप करीत बसे तो झाडाचा पाला खाई जवळ झुळझुळ वाहणाऱ्या झऱ्याचे पाणी पी असा त्याचा हा रोजचा कार्यक्रम असे एकदा एक परगावचा मनुष्य त्या गावी आला देवा शंकराच्या दर्शनास गेला संन्याशी शांतपणे बसला होता महाराज आपणाला एक प्रश्न विचारू का त्या माणसाने विचारले विचारा संन्याशी म्हणाला तुम्ही येथे पुष्कळ दिवस आहात देवाच्या पूजेला देवाच्या दर्शनाला रोज कितीतरी लोक येतात त्यांच्यातील देवाचा खरा भक्त कोण खरे सांगू का खरे सांगा दुसऱ्याच्या रागाची संन्याशाला काय परवा खरे आहे एका तर तेथे रोज दोन प्रहरी एक गुराखी येतो तो देवाशंकराचा खरा भक्त हो त्याला वेदमंत्र येत नसतील जप जाप्य करीत नसेल पूजा तरी कशाने तो करणार कोठून आणल गंध कोठून आणल निरांजन येथे राजा रोज पूजेसाठी येतो कशी घवघवीत गव दिसते ती पूजा किती माळा किती कापूर त्या राजापेक्षाही तो गुराखी का मोठा भक्त असेल हो पुन्हा पुन्हा काय सांगू महाराज तुमच्या म्हणण्यावर माझा विश्वास नाही उद्या रचिती दाखवतो राजा पूजा करेल त्यावेळेस व गु गुराखी दुपारी येईल त्यावेळेस तुम्हीही येथे या तर तो मनुष्य मनाला अवश्य येईल तो मनुष्य निघून गेला संन्यासी आपल्या कर्मात रमला दुसरा दिवस उजाडला तो मनुष्य आधीच देवळात येऊन बसला काही वेळाने राजा आला चौघडा वाजू लागला सनाया आलापू लागल्या महापाज महापूजा सुरू झाली माळा चढवण्यात आल्या कापूर पेटवून राजा ओवाळू लागला इतक्यात काय झाले ते देऊ एकदम हलू लागले भूकंप होणार असे वाटले राजा घाबरला दगड डोक्यावर पडतात की काय असे त्याला वाटले त्याच्या हातातील ती हलकाकरिता खाली पडली कोठले ओवाळणे कोठली पूजा राजा धूम पळत सुटला राजाच्या बरोबरचे सारे पळत सुटले ती पूजा तशीच अर्धवट तिथे पडून राहिली दुपारची वेळ झाली तो गुराखी आला त्याच्या गाई रानात चरत होत्या तो देवाच्या दर्शनाला आला तो गाभाऱ्यात शिरला पिंडीला त्याने कडकडून मिठी मारली नंतर त्याने आपल्या भाकरीचा नैवेद्य देवासमोर ठेवला क्षणभर त्याने डोळे मिटले आणि तेथेच ते कांदा वाकर खाऊ लागला आईच्या जवळ बसून जेऊ लागला देव म्हणजे सर्वांची आईच ना इतक्यात ते देऊळ हलू लागले दगड डोक्यावर पडणार असे वाटले हातातली भाकरी हलू लागले भूकंप होणार असे वाटले परंतु त्या गुराख्याने काय केले तो पळाला का त्याने धूम ठोकली का तर नाही त्याने एकदम शंकराच्या पिंडीला मिठी मारली देवा सांभाळ असे तो म्हणाला देऊळ हलायचे थांबले गुराख्याला आनंद झाला त्याने भाकरी पोटभर खाल्ली देवाला नमस्कार करून पुन्हा रानात गेला गायीसाठी बासरी वाजवू लागला प्रचिती ज्याला हवी होती तो मनुष्य तेथे होता पटले की नाही संन्याशाने विचारले राजा पळून का गेला गुराखी तेथेच का राहिला अरे राजा ज्या पिंडीची पूजा करीत होता ती पिंड त्याला खरोखर देवाची वाटत होती का देऊळ हलू लागताच तो पळाला देवजवळ असताना तो पळाला का संकटात देवाशिवाय कोण थारणार परंतु ही पिंडी रक्षण करीत असे त्याला वाटले नाही त्याने स्वतःच्या पायावर अधिक विश्वास ठेवला ती पिंड म्हणजे केवळ दगड हीच त्याची शेवटी भावना झाली ना परंतु तो गुराखी देऊळ हलू लागताच पळाला नाही त्याने पिंडीला मिठी मारली संकटात लहान मोल आईला बिलगते तसा तो गुराखी देवाला बिलगला त्याला ती पिंड म्हणजे दगड वाटला नाही त्याला ते खरोखर देव दिसत होता ती पिंडी परमेश्वराची देवा महादेवाची आहे असे त्याला खरोखर वाटत होते त्याचा खरा भाव होता त्याची खरी भक्ती होती त्याच्या पूजेत फुले नसतील कापूर नसेल चंदन नसेल परंतु सर्व सुगंधाहून थोर असा खऱ्या भक्तीचा सुगंध त्याच्या पूजेत होता आता पटले ना संन्याशाने शेवटी विचारले होय महाराज असे म्हणून विचार करीत तो मनुष्य निघून गेला तर यावरून आपल्या हेच लक्षात येते की भक्ती करण्यासाठी फुले चंदन याची गरज नाही तर आपला खरा भक्तिभाव हा महत्त्वाचा ठरतो श्री स्वामी समर्थ